कोवाड पंचक्रोशीला अश्विनी नर्सिंग होम नवसंजीवनी ठरेल. आमदार शिवाजीराव पाटील. कोवाड पंचक्रोशीला अत्याधुनिक व दर्जेदार सुविधा उपलब्ध करून देणारे अश्विनी नर्सिंग होम हे नवे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल रुग्णसेवेसाठी नवीन जागेत स्थलांतरित झाल्याने हे हॉस्पिटल रुग्णांसाठी नवसंजीवनी ठरेल, असं प्रतिपादन आमदार शिवाजीराव पाटील यांनी सदर हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना व्यक्त केलं. यावेळी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, काँग्रेसचे नेते एम जे पाटील, जिल्हा परिषद माजी सदस्य कल्लापन्ना भोगन, किनी कर्यात शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अशोकराव देसाई, किणी सरपंच संदीप बिर्जे, जिल्हा परिषद माजी सदस्या सुजाता पाटील, किनवळी बुद्रुकचे उपसरपंच पुंडलिक कोकितकर उपस्थित होते. हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर पी एस पाटील यांनी प्रास्ताविक केलं. हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर अमोल पाटील व हॉस्पिटलच्या संचालिका डॉक्टर वृषाली पाटील यांनी स्वागत केलं. उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर पाटील कुटुंबियांच्या कर्तृत्वाबद्दल गौरव उद्गार काढले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर, वैद्यकीय तज्ज्ञ उपस्थित होते. पांडुरंग जाधव यांनी सूत्रसंचालन केलं. भगवान जोशीलकर यांनी आभार मानले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.